हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं संध्याकाळचं पूर्ण असं रूटीन बघायला भेटणार आहे. तर मी सहज आहे ना बाल्कनीमध्ये गेले होते, कारण वास खूप छान येत होता म्हणून बघितलं तर त्या फुलांचा येत होता आणि एवढी अशी फुलं बघून आहे ना तर मला तर खूप भारी वाटलं. मग काय त्यातली जी खाली पडलेली फुलं होती ना ती मी घरात घेऊन आले, कारण त्याचा वासच खूप छान येत होता. आणि घरातून बघते तर इथं चाललं होतं रियांश आणि त्यांच्या डॅडाचं बॅट बॉल खेळणं, कारण आज होती मॅच. मग काय प्रियांशला सुद्धा मॅच बघून बॅट बॉल खेळायचा मूड आला आणि डॅडा असल्यावर तर तो बॅट बॉल खेळतच असतो. मग काय मी इथं त्यांच्यासाठी चहा केला आणि आज घरात आम्ही तिघेच होतो, कारण आत्या मामा आहे ना बाहेर गेले होते आणि ते डायरेक्ट संध्याकाळीच येणार होते. मग काय इथं आम्ही मी आणि रियांच्या डॅडाने चहा वगैरे घेतला आणि मला चहासोबत आहे ना काही ना काही लागतंच. मग इथं बिस्किट खात होते तर रियांश आला. म्हणजे आपण काहीतरी खातोय आणि पोरं आपल्याला त्रास देणार नाही असं होणारच नाही. मग रियांच्या डॅडाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, मग त्यांच्यासाठी मी त्यांचे कपडे इस्त्री वगैरे करून ठेवले, म्हणजे सगळंच करून ठेवलं, म्हणजे नंतर बोलायला काही चान्सच नको, हे राहिलं ते राहिलं. मग काय माझं दुसरं आहे ना जे काम होतं ते म्हणजे ना मला गहू आहे ना पिंपात ओतून ठेवायचं होतं. म्हणजे आमची एक मोठी पिंप आहे, त्यामध्ये ना ते गव्हाचं पोतं पूर्णपणे बसून जातं. म्हणजे ते खूप दिवस राहिलं होतं की पिंप घासू मग भरू, घासू मग भरू. मग आहे ना आज मी फायनली पिंप घासून ठेवलीच होती, मग ती सुकली संध्याकाळी. मग म्हटलं आता चला हाय टाईम तर आहे ना आपण भरून घेऊया. आणि आपण एखादं काम करायला घेतलं आणि आपली पोरं आपल्याला त्रास देणार नाही असं होणारच नाही. मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मग काय या फुलांचं तर आहे ना ऐकावंच लागतं आणि त्यांना त्यांच्या हिशोबानेच हाताळावं लागतं. पण ही पोरं आहे ना आपल्याला तरी पण चिडायला भागच पाडतात. कारण आहे ना ही असं, कारण याशनी माझं आहे ना एवढं काम वाढवून ठेवलं, त्याला नको नको खेळू म्हणत होता तरी तो खेळला आणि आहे ना सगळं गहू आहे ना घरभर सांडून ठेवलं. म्हणजे एक करायला जावं आणि दुसरं वाढावं असंच झालं. त्यांनी आहे ना माझं असं काम वाढवून ठेवलं. मग काय त्याला कसं तरी बाजूला काढून आहे ना मी माझं आहे ना गहू ते उचलत होते, तरी पण तो त्या पिंपापाशी जाऊन खेळतच होता. म्हणजे ओरडला ओरडले त्याला तरी त्याला काही फरकच पडत नव्हता. आज त्याचा मस्त मूड होता त्या गव्हासोबत खेळायचा. म्हटलं तर काय करणार, जाऊ दे खेळ, असंही रडूनसुद्धा काही फायदा नाही. मग काय मग लगेच ना मी त्या ट्रॉली खालचं आहे ना सगळं झाडून वगैरे घ्या घेतलं आणि ते सगळं साफ के केलं. मग काय आता रियांशसुद्धा आहे ना मस्त खेळून थकला होता आणि त्याचं सोमा समाधान पण झालं होतं, म्हणून तो काय बोलला नाही. शांतपणे मला तो ती पिंप ठेवून दिली आणि ट्रॉली पण ठेवून दिली. कधी कधी एवढं पोरं आहे ना एवढं शहाण्यागत वागली ना तर खूप बरं वाटतं. मग इथं किचनवरचा सुद्धा पसारा बघून असं वाटलं आता आहे ना फ्रेश व्हायच्या आधी ना हे सगळं आहे ना आवरूनच घ्यावं. मग मी इथं किचन आहे ना सगळं आवरून घेतलं आणि आमचं आहे ना बारा महिने फ्रीजमधलंच पाणी पिण्याचं चालू असतं. म्हणजे टेम्परेचर जरी कमी असतं पण आमच्या बाटल्या नेहमी ना फ्रीजमध्ये भरलेल्याच असतात.
मग काय इथं मी किचन वगैरे आवरून घेतलं, पण भांडी घासायचा मूड नव्हता, कारण आहे ना थंडी इतकी होती ना की आहे ना सारखं सारखं पाण्यात हात घालणं आहे ना नको वाटत होतं. आणि हा पांडा, त्याचं नंतर तुम्हाला सांगते स्टोरी. आणि इथं मग रियांच्या डॅडाचं काहीतरी चाललं होतं, म्हटलं तर चला हॉल आवरून घेऊया. तर बघते तर ह्या पोरांनी एवढा सगळा पसारा काढून ठेवला होता आणि त्याचं होतं की हे काहीच उचलायचं नाही. म्हटलं जाऊ दे, तुझं तू आहे ना खेळत बस, मी बाकीचं सगळं उचलून नेते. त्याची सायकल वगैरे उचलली, देवाची लाईट लावली आणि झाडून घेतलं. मग इथं मी फ्रेश व्हायला आले. आता म्हटलं आता रियांशला सुद्धा हाक मारली, म्हटलं बघू येतोय का फ्रेश व्हायला. पण हे पोरगं आज आहे ना लगेच आलं काही त्रास न देता. पण आहे ना तोंड धुवून झाल्यानंतर तो मला असा त्रास द्यायला लागला ना, म्हणजे नाचत वगैरे एक कामसुद्धा तो आहे ना शांत करून देत नव्हता. मग त्याला पावडर लावणं, भांग पाडणं, पोरं आहे ना नुसतं त्रास द्यायला असतात असं मला वाटतं. म्हणजे ना आपली सहनशक्तीचा आहे ना अंत बघतात, पण कसं तरी त्यांना समजावंच लागतं. त्यांच्यासोबत लहान झाल्यासारखंच वाटतं. आता त्याला मग फ्रेश करून दिल्यानंतर त्याला म्हटलं तू तुझ्या डॅडाकडं जा, मला इथं स्वयंपाक करून द्या. घरातले एवढे घरातले मला आहे ना कोणी रडवत नाही, पण हा कांदा आहे ना मला नेहमी रडवत असतो. म्हणजे एवढा तिखट आहे ना की नाही म्हटलं तरी माझ्या डोळ्यातून हा कांदा पाणी काढतच असतो. मग आज करायचं होतं स्वयंपाकामध्ये मटकी, तर त्याचीच मी सगळी तयारी करून घेत होते. आणि इथं मी ना करणार होते गाजर, जे दोन दिवसापूर्वी आणून ठेवले होते, पण करायचं करायचं म्हणून राहूनच गेलं होतं. मग म्हटलं आज करूनच टाकूया. मग इथं कांदा शिजायला टाकला होता मटकीचा, तोर म्हटलं इथं गाजराची सालं वगैरे काढून घेऊया. मग इथं गाजरं मी धुतले आणि त्याची साल वगैरे काढून घेतले. मग इथं कांदासुद्धा शिजला होता. मग मी माझी मटकी टाकून घेतली. आणि ना आपण कितीही घरात कामं करा, कामंही आहे ना संपतच नाही. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक असं सुरूच असतं. मग इथं माझा सगळा मी ना स्वयंपाक करायला घेतला आणि इथं मी गाजर खिसत घेतलं. आणि आहे ना मी काहीतरी करते आणि मला लागलं नाही असं झालं असं होतच नाही. मग काही इथं गाजर खिसताना मला आहे ना असं लागलं. आणि आहे ना थंडीमध्ये ना कितीही थोडंसं लागू द्या तरी त्याचं आहे ना आग इतकी होती ना जसं काही खूप काय लागलं आहे. मग इथं मी गाजराचा हलवा करायला घेतला. नॉर्मल पद्धतीनेच केला जसं सगळे करतात. तुपामध्ये गाजर परतून घेतलं चांगलं, मग त्यामध्ये दूध टाकलं, विलायची टाकली आणि आवडीनुसार साखर टाकून आहे ना मी गाजराचा हलवा शिजायला ठेवला. तोवर इथं माझं आहे ना मटकीसुद्धा झाली होती आणि पिल्यासाठी मी केलं होतं वरण, तेही झालं होतं. म्हणजे निम्मा अर्धा माझा स्वयंपाक झाला होता. मग म्हटलं आता ही भांडी आहे ना एकदम ढीग साठण्याच्या अगोदरच सगळे साफ करून घेऊया. म्हणजे कसं संध्याकाळी आत्या मामा आले ना म्हणजे डायरेक्ट स्वयंपाकाला म्हणजे चपाती करून झाले की जेवायलाच बसायला. आणि संध्याकाळचे जरा भांडीसुद्धा कमी पडतात, म्हणून आदली मध्ये मी आहे ना थोडी थोडी भांडी ही घासतच असते. मग इथं भांडी वगैरे घासले, किचनसुद्धा आवरून झाला होता. म्हटलं आता बाहेरचे कपडे आणूया. मग काही बाहेरचे कपडे वगैरे आणली आणि मी त्याचे घडी घालून ठेवले. तो इथं बघते तर माझा हलवा मस्तपैकी शिजत आलेला होता. आता म्हटलं रिया सुद्धा आहे ना जेवण द्यावं म्हणून मी इथं त्याच्यासाठी एक चपाती करत होते. पण म्हटलं चला त्यासाठी करते तर इथं आत्याच्या आणि माझ्यासुद्धा चपात्या करून घ्याव्या, कारण आमच्या दोघींना गार चपात्या चालतात, फक्त मामांना गरम गरम चपाती लागते म्हणून त्यांच्या चपात्या तसेच ठेवल्या होत्या आणि आमच्या दोघींच्यासुद्धा चपात्या करून घेतल्या होत्या. मग काहीतरी सुद्धा माझ्यापाशी आले आणि म्हटलं की ना मला सुद्धा मा रोटी करायची आहे आणि तो माझ्यासाठी आहे ना म्हटलं की मला पीठ दे, मला रोटी करायची आहे. त्याला किती समजवलं तरी पण त्याला आहे ना चपाती करायचीच होती. मग त्याने पीठ मागून घेतलं आणि त्याचे त्याचे तो चपाती करत होता आणि म्हणत होता, मम्मा ही आहे ना तुझ्यासाठी करतोय, तू आहे ना नक्की खा. म्हटलं हो बाबा नक्की खाते. आणि ना रियांचे डॅडा बाहेर गेले होते म्हणून रियांश ना माझ्यापाशीच तिथं बसून राहिला होता. म्हणजे ना रियांचं असंच आहे, घरात कोणी नसेल ना तर त्याला आहे ना अजिबात करमत नाही. आणि आई बाबा तर बाहेर गेले होते म्हणून तो आहे ना माझ्यासोबत तिथंच किचनमध्ये बसून राहिला होता. आणि ना माझा सगळा स्वयंपाक झाला होता, म्हणजे चपाती झाली होती, रियांचंसुद्धा वरण झालं होतं आणि भाजी झाली होती. फक्त आत्या मामा यायची वाट बघत होते मी, म्हणजे कसं आले की जेवण करायला मोकळं. आणि इतर यांची अजूनसुद्धा चपाती चालली होती. आणि